Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्यात प्रथमच अडोतीस साखर कारखाने गाळपासाठी सज्ज झाले असून मागील वर्षीच्या तुलनेत यंदा ऊसाच्या क्षेत्रात त्र्याऐंशी हजार हेक्टरने वाढ झाल्याची कृषी खात्याची आकडेवारी आहे. वाढलेले ऊसाचे क्षेत्र व पडणाऱ्या चांगल्या पावसामुळे यंदा ऊसाचे गाळप उच्चांकी होण्याचा अंदाज आहे. धाराशिव जिल्ह्यातही यंदा ऊसाच्या क्षेत्रात बावीस हजार हेक्टरने वाढ झाली आहे. राज्याचा गाळप हंगाम लवकरच सुरू होण्याचा अंदाज आहे. तशी तयारीही सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात साखर कारखान्यांची संख्या चाळीस इतकी असून वैराग येथील संतनाथ व अक्कलकोटचा श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखाना यंदा सुरू होण्याची शक्यता नाही. मात्र लोकवस्तीसह अडोतीस साखर कारखाने सुरू करण्याची तयारी सुरू आहे. मागील वर्षी ऊस आणि अन्य कारणांमुळे बंद असलेले मकाई, आदिनाथ व इतर कारखानेही सुरू होतील, असे साखर सहसंचालक कार्यालयाकडून सांगण्यात आले. जिल्ह्यात मागील वर्षी पाऊस चांगला पडल्याने ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली होती. त्यामुळे मागील वर्षीचा खोडवा व मागील वर्षीची नव्याने झालेली लागवड यामुळे ऊसाचे क्षेत्र वाढले आहे. मागील वर्षी कृषी खात्याकडे एक लाख एक्कावन्न हजार हेक्टरची नोंद होती. प्रत्यक्षात एक लाख एकोणतीस हजार हेक्टर ऊस तोडणी झाल्याची साखर कारखान्यांकडे नोंद आहे. मागील वर्षी तोडणी झालेले आणि यंदा कृषी खात्याकडे नोंदलेले क्षेत्र पाहता त्र्याऐंशी हजार हेक्टर ऊस क्षेत्र वाढल्याचे दिसत आहे.